नमस्कार महाराष्ट्र. पिंपरी चिंचवड शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. तळवडे परिसरातील त्रिवेणीनगरमधील अतिक्रमणावर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा हातोडा. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या फ क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत आज त्रिवेणीनगर मुख्य चौकात असलेले अतिक्रमण हटविण्यात आले. त्रिवेणीनगर येथील स्पाइन रोडची सुटलेली लिंक पूर्ण करण्यासाठी ही कारवाई करण्यात आली. त्रिवेणीनगर मुख्य चौकातील अनधिकृत बांधकामांमुळे स्पाइन रोड, तळवडे, भक्तिशक्ती चौकाकडे जाणाऱ्या वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्याचे निदर्शनास आले होते. त्यामुळे स्पाइन रोडच्या सलग जोडणीमध्ये बाधा निर्माण होणाऱ्या सुमारे वीस हजार स्क्वेअर फूट क्षेत्रातील आठ बांधकामांवर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. यामध्ये मुख्य चौकातील तीन मजली इमारतीचाही समावेश होता. या ठिकाणी रस्ता रुंदीकरण करून नवीन रस्ता तयार करण्यात येणार असून त्यामुळे वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे. या कारवाई दरम्यान उपायुक्त मनोज लोणकर, क्षेत्रीय अधिकारी सीताराम बहुरे, उपअभियंता अभिमान भोसले, पिंपरी चिंचवड पोलीस वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक अशोक बाबर, बीट निरीक्षक तसेच फ क्षेत्रीय कार्यालयातील अतिक्रमण कारवाई पथके उपस्थित होती. महाराष्ट्र राज्यातील स्वच्छ सुंदर शहरांमध्ये आघाडीवर असणाऱ्या पिंपरी चिंचवड शहराची वेगाने प्रगती होत असून शहरातील दळणवळण व्यवस्था सुरळीतपणे असणे आवश्यक आहे. त्यामुळे सार्वजनिक हिताच्या दृष्टीने शहरातील सर्व प्रमुख रस्ते अडथळे विरहित करणे गरजेचे आहे. शहरातील प्रमुख रस्त्यांवर किंवा रस्त्यालगत अनधिकृत बांधकामांमुळे अडथळा निर्माण झाल्यास त्यावर निष्कासनाची कारवाई करण्यात येईल, असा इशारा अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी दिला आहे. Bureau report, N Marathi news.